दिवाळीचे सुंदर क्षण तर संपले आणि आज मला गार्डन स्वच्छता आणि हे साहित्यही सगळं जमा करून ठेवायचं आहे. तर हॅलो नमस्कार, मी सारिका आणि आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहे डेकोरेशनचं साहित्य सगळं व्यवस्थित कसं जमा करून ठेवायचं आणि माझ्या छोट्या गार्डनची साफसफाई. तर आज मला फायनली वेळ भेटला आहे डेकोरेशनचं साहित्य व्यवस्थित ठेवायला, कारण खूप दिवस झाले दिवाळी होऊन मी साफसफाई धुवून स्वच्छ सगळ्या माळा ते ठेवल्या होत्या वेगळ्या करून, पण स्टोअर करायला वेळच नव्हता माझ्याकडे. तर हे सगळ्या ज्या लाईट आहेत ना, माझ्याकडे 5-6 प्रकारच्या लाईट आहेत, त्या मी सगळ्या अशा एका पिशवीमध्ये वेगवेगळ्या करून ठेवल्या, कारण मला डेकोरेशनची खूप आवड आहे. पूजा काही थोडंसं असलं बर्थडे ती तरी मला डेकोरेशन करावंच लागतं. आणि ज्या ह्या माळा आहेत झेंडूच्या, तर ह्या मी 1 डझन माळा घेतलेल्या आहेत आणि ह्या कोणत्याही फेस्टिवलला सूट होतात. तर मी ह्या धुवून उन्हात चांगल्या सुकवून घेतल्या आहेत आणि आता ह्याही जमा करून ठेवायचं आहेत. तर माझ्याकडं असं डेकोरेशनचं भरपूर साहित्य आहे, जे गणपतीमध्ये ते लागतात ते फुलं. तर आज मला असा वेळ भेटला होता, तर म्हटलं चला सगळं व्यवस्थित ठेवून देऊया. आणि हे फुलं आहेत, 200 फुलं आहेत हे. आणि आता हे दिवे, तर सगळं असं पॅकिंग ज्या बॉक्समध्ये आले आहे त्याच बॉक्समध्ये ठेवलं तर काळंही पडत नाही आणि सापडतही पटकन. आणि काही किल्ल्याजवळ आता थोडंच राहिले होते मावळं, दुसरं तर फुटून गेले होते, पण तेही आता पॅक करून ठेवलं म्हणजे पटकन सापडतं आपल्याला. आणि ज्या हे असे बॉक्स आलेले असतात त्याच्यामध्ये जर आपण ठेवलं तर आपल्याला सापडतं पण आणि काळंही पडत नाही. त्यामुळं मी ज्या बॉक्समध्ये साहित्य आलं आहे जास्त करून तर त्या बॉक्समध्ये ठेवून देते. आणि हा आकाशकंदील तर आपण आणतो पण लवकर नाही काढल्यामुळं खराब होतो. तर मी तर 2-3 वर्ष एकच आकाशकंदील आणि लाईट्सही वापरत असते. आणि आता मी हे टपमध्ये ठेवून देत आहे, कारण बॉक्समध्ये ठेवलं तर झुरळं कॉक्रोच होतात, त्याच्यामुळं मी असा एक टप केले आहेत आणि त्याच्यामध्ये सगळं साहित्य वरती ठेवून देते आणि मला पटकन सापडतंही आणि असं असं कुमट वास पण येत नाही कधीही काढलं तरी. तर माझ्याकडे असं भरपूर साहित्य आहे डेकोरेशनचं. आता एक टप तर भरला आहे, तो साईडला ठेवून दिला आणि आता आहे दुसरा टप, तर ही मी टपमध्येच ठेवते, बॉक्समध्ये पहिले ठेवायचं पण बॉक्स काढला की खूप असं कुमट वास पण यायचा आणि जे कॉक्रोच होते ते पण व्हायचे. तर हे पटकन सापडतही आणि मला सोपंही जातं स्टोअर करायलाही. तर असेच मी 2 टपमध्ये भरून आता ठेवून दिलं आहे. तर ही मुलांची स्टोर रूम आहे, मुलांना रूम केली होती पण आम्ही स्टोर रूम म्हणूनच वापरतो. तर आता त्यांचं शाळेचं सगळं साहित्य काढून घेतलं होतं आणि ह्याची क्लिनिंग करून घेतली. तर आता क्लीन केल्यावरती छान एकदम स्वच्छ दिसत आहे, कारण आज सुट्टीचा दिवस आहे. तर म्हटलं चला आज रूमची स्वच्छता करूया. आणि आता मला गार्डनचीही स्वच्छता करायची आहे. तर रूम तर खूप छान दिसत आहे. आम्ही ही स्टोर रूममध्येच जास्त वापरतो, असा वापर होत नाही. आज चिवड्याचं साहित्य पण आणलं होतं, मला चिवडा बनवायचा आहे. तर चला आता साफसफाई करूया गार्डनची. तर माझं छोटंच गार्डन आहे, पण मी त्याच्यामध्ये काय केलं होतं, ते ज्या बिया असतात वेलीच्या, आणि मी कुठेही झाडे लावते स्टँडवर त्याच्यावरती. आणि ही गोखरणीचे जे बी होते तर मी असेच खाली झाडामध्ये टाकून दिले होते आणि तेवढे छान आले आणि इतके फुलं यायचं. पण त्याच्यामुळं काय झालं की जे दुसरे सोनचाफा, लिंबोणीची, कढीपत्त्याची झाडं आहेत ते पूर्ण ह्याच्यामुळं वाढच झाली नाही त्याची, तशीच राहिली आणि हा वेलच वाढत आहे आणि सगळं पूर्ण झाडांना त्याने गोठून घेतला आहे. आणि हे कोरपडीला आमच्या पिल्लं पण झाले आहेत छान अशी, पण हे गोकर्णीचे जे वेल आहे त्याच्यामुळं दुसरे झाडं वाढत पण नाहीत आणि वेल तर निघतच नव्हता, कारण 5-6 महिने झालं लावलं होतं ह्याला. आणि खूप छान अशी फुलं पण येतात रोज पूजेसाठी, पण म्हटलं दुसरे झाडं काय वाढत नव्हते तर काढून घेऊया. तर ही सकाळीच मी काम चालू केलं होतं आज आणि हे सगळं वेल आधी मला साईडला काढून घ्यायचे आहे, त्याच्यानंतरच हे जे माती आहे झाडांची तीही भुसभुशीत करून घ्यायची आहे. तर माझ्याकडे खुरपं आहे, त्याने मी सगळी अशी माती मोकळी करून घेतली आणि खूप छान माती मोकळी झाली आहे. पण आता माझ्याकडे खत नाही, खत जर घातलं असं आणि पाणी ओतलं तर छान होतं. तर मी आज फक्त साफसफाई करून पाणी टाकणार आहे आणि थोडं काही झाडांची कटिंगही करायची आहे. आणि फुलं तर एवढी छान वाटत होती आणि असं आपण एवढं प्रेमाने लावलेली वेल असते ती काढूही वाटत नाही, पण दुसऱ्या झाडांना खूप त्याच्यामुळं वाढच होत नव्हती आणि फुलं पण येत नव्हती जास्वंदीला त्याला, त्यामुळं म्हटलं चला असंच करूया. तर गुड्डूने तर मला खूपच मदत केली आहे काम करायला आणि हे सगळे वेल आम्ही अशी काढून घेतली आणि रस्ताही आमच्याकडे अजून झालेला नाही, कच्चाच रोड आहे, त्यामुळं पूर्ण आता रोडही साफ करायचा आहे. आणि ह्यांची किल्ल्याची तर इथंही दुसऱ्या साईडलाही मी झाडं लावली आहेत, तिथंही जे आपले हरळ आहे तेही लावली आहे आणि एक पांढऱ्या फुलांचं काय आता मला त्याचं नाव येईना, पण तेही झाड लावलेलं आहे. आणि अशी सगळी झाडं कटिंग केली. तर चला, आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.